नमस्कार प्रिय लाडक्या मित्रांनो, मी विराज आहे. ही घटना साधारणतः 2 ते 3 आठवड्यांपूर्वीची आहे, ज्यावेळेस माझ्या काकूची शहरातली मैत्रीण घरी आली होती. तसं म्हणायला गेलं तर माझं लग्नाची सगळीकडे बोलणी चालू होती, मात्र मुलगी मला काही पसंत पडत नव्हती. आमचा स्वतःचा व्यवसाय होता, त्याच्यावरतीच घर वगैरे चालायचं. गावामध्ये स्वतःचं घर आणि जमीन तर होतीच, स्वतःचं एक दुकान होतं आणि ते गावामध्ये आमची चांगलीच ओळख होती. त्याच्यात आमची काकू शहराकडची होती आणि त्यामुळे तिच्या मैत्रिणीचे वगैरे कधी येणं जाणं घरी असायचं, फोन वगैरे नेहमी तिचं असायचं. एकदा अशीच तिची मैत्रीण आमच्या इकडे आली होती. त्यावेळेस ती संध्याकाळी घरीच थांबणार होती. अचानक काकू आणि काका बाहेर गेले आणि ती घरी एकटी होते. मी पण घरीच होतो. आमचं दोघांचं बोलणं झालं. तिला पाहून तर माझ्या मनात नुसते लाडूच फुटले. मला ती खूप आवडली. त्यावेळेस मग आम्ही दोघंच घरी. मी काय काय केलं तिच्यासोबत तीच कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि आपल्या चॅनलला अजून लाईक सबस्क्राईबच नसेल केलं तर आता लगेच करून घ्या. तर चला मग कथेला सुरुवात करूया. मित्रांनो, माझं नाव विराज आहे. तसं म्हणायला गेलं तर घरी काही कमी नव्हती. मी माझी हौस आणि चांगले कपडे नेहमीच घालत असायचो. दिवसभर मित्रांसोबत फिरायचो, त्यामुळे माझे गावातले सगळेच लोक ओळखीचे होते. त्याच्यासोबतच सगळ्यांना माहीत होतं मी पैसे खर्च करण्याच्या बाबतीत अगदीच जरासुद्धा विचार करत नाही. मी मित्रांसाठी कधी पार्टी तर कधी बाहेरचं नियोजन नक्कीच करत असायचो. त्याच्यात माझ्या घरचे सारखे ओरडायचे, घरचं बघ. त्यामुळे घरी पण आमच्या इतर लोकं होती, ते सगळे पाहत असायचे. मी माझे आयुष्य चांगलं आणि अगदी निवांतपणे जगत होतो. आमची जॉईंट फॅमिली होती, त्यामुळे काका वगैरे हे आम्ही एकत्रच राहायचो. घर पण चांगलं मोठं होतं. प्रत्येकाला स्वतःची अशी सेपरेट रूम होती आणि त्याच्यातच गावामध्ये व्यवसाय असल्यामुळे तिकडे पण राहण्याची सोय वगैरे होती. कधी कधी जर काही काम वगैरे असलं तर आम्ही सगळे दुकानावरच थांबायचो. कपड्यांचं दुकान होतं आणि इतर 1-2 दुकानं होती. त्याच्यातच झालं असं, माझ्या लग्नासाठी सगळेच मुलगी पाहत होते, मात्र मला कोणीच पसंत पडत नव्हती, कारण की मला सुंदर आणि देखणी पाहिजे होते बायको. मी नेहमीच 1-2 माझ्या गर्लफ्रेंड झाल्या, मात्र आता ते सगळं मी सोडून दिलं आहे. मी जरा आता स्वतः घरात लक्ष देऊ लागलो असल्यामुळे घरचे पण माझ्यावर चांगले खुश होते. आणि झालं असं, माझी काकू शहरातली होती, त्यामुळे तिच्या मैत्रिणी तिकडच्याच होत्या, कधीकधी घरी येत असायच्या. मात्र एक दिवशी तिची मैत्रीण घरी आली होती. तिचं नाव मधू होतं. अगदी मधाळ आणि दिसायला खूपच देखणी होती. आल्याआल्या आमच्या दुकानावर आली. मला वाटलं की तिची कोणी जवळची नातलग असेल. त्यावेळेस ती सांगितली, अरे माझी खूपच जवळची मैत्रीण आहे. आम्ही सगळ्या सोबत होतो, मात्र तिचं अजून लग्नच झालं नाही. मी म्हटलं अजून? त्यावेळेस ती मला म्हटली की हो, कारण की ती एकुलती एक आहे ना, तिला पाहिजे तसा जोडीदार काही भेटलाच नाही. अर्थात घर जावई पाहिजे असं म्हण ना. त्यावेळेस ती म्हटली, हो हो, तू बरोबर ओळखलं. मी म्हटलं बरं ठीक आहे. मी दिसायला रांगडा आणि देखणा तर दिसत होतो, त्याच्यासोबतच रोज जिमला जाऊन स्वतःमध्ये वेगळाच बदल झाला होता. तिची मैत्रीण मधू बसली होती एका बाजूला, पण सारखी माझ्याकडेच टक लावून पाहत होती आणि मी मात्र एवढं तिच्याकडे लक्ष देत नसायचो. मी माझ्या कामामध्येच गुंतलेलो होतो. त्यावेळेस मात्र माझी काकू म्हटली, मी काकांसोबत थोडीशी बाहेर जाणार आहे, मला महत्त्वाचं काम आहे आणि मग मी संध्याकाळीच माघारी येईन. तोपर्यंत मधू तू आमच्या घरी थांब. आणि मला काकूने सांगितलं की तिच्यावर लक्ष ठेव, जेवण वगैरे वेळेवर दे आणि आपल्या घरी पाहुणे आहे ना, तिला कशाचीच कमी वगैरे भासून देऊ नको, मी येतोच. असे म्हणून ती गेली. मी म्हटलं हो, तू नको काळजी करू. मग काय, घरातले पण दुकानावर होते आणि मी तिला घेऊन घरी आलो. घरी स्वयंपाक तयार होता. आम्ही दोघं सोबतच बसून जेवलो. घरातले पण तिला जणू काही अगदी आमच्या घरातील व्यक्ती असल्यासारखेच वागत होते, कारण की घरी कोणी जरी पाहुणे आले तरी सगळे अगदी प्रेमाने आपुलकीने बोलत असायचे. त्याच्यातच आम्ही दोघं वरती टेरेसवरती गेलो आणि मी आमचा सगळा गाव दाखवू लागलो. त्यावेळेस तिला खूपच आनंद झाला. ह्याच्या आधी तिने फक्त ऐकलं होतं, मात्र प्रत्यक्षात पाहिलं. ती म्हटली की नेहमीच तुझी काकू मला सांगत असते की तुझा स्वभाव खूपच चांगला आहे, मनमिळाऊ आणि घरातले पण लोक खूपच चांगले आहेत. मला खरंच तुमच्याशी भेटून खूप बरं वाटलं. मी तुम्हाला कायमच लक्षात ठेवीन. मी म्हटलं हो, आता आलाय तर 2-3 दिवस राहून जावा. त्यावेळेस ती म्हटली, अरे नाही, 2-3 दिवस नाही, मी उद्याच जाणार आहे. मी म्हटलं लगेच अजून आला नाही तोपर्यंत. ती म्हटली हां, काय करायचं ना, घरी पण बघावं लागतं आहे. मी म्हटलं आलाय तर राहावं ना, मी तुम्हाला घेऊन जाईन गावामध्ये फिरायला. ती शहराकडची होती, त्यामुळे तिला खूपच सगळ्या गोष्टी पाहून नवल वाटायचं. त्यावेळेस आम्ही बोलत थांबलो. मी म्हटलं अजून लग्न का केलं नाही? त्यावेळेस ती सांगू लागली की नाही रे, असं माझ्या नंतर घरातल्यांना सांभाळणारं कोणतरी पाहिजे, त्यामुळे मी लग्न करून माझा होणारा नवरा पण आमच्याच घरी राहावा अशी खूप इच्छा आहे, कारण की घरची परिस्थिती आमच्या खूपच चांगली आहे.
पण घरचं पाहणारं कोणी नाही. आम्ही खूप वेळ बोललो. तुम्ही एवढ्या देखण्या आणि सुंदर आहात, कोणी पण भेटेल, मात्र मला पाहिजे तशी कोणी भेटतच नाही. मी खूपच मुली पाहिल्या, मात्र असं काही कोणी वाटलं नाही. मनापासून ज्या भावना होत्या त्या कधीच कोणासोबत अशा दाटल्या नाहीत. त्यावेळेस मी असं म्हणत होतो आणि ती ऐकत होती. त्यावेळेस मला तर खरंच ती खूप आवडलेली. मी स्वतःहून विचारलं की तुम्हाला पाहिल्यानंतर काय माहीत काय झाले, मात्र मला तुम्ही खूपच आवडला आहात. असं वाटतं की तुम्हाला कायमच इथंच ठेवून घ्यावं आणि सोडूच नाही. त्यावेळेस मग ती पण स्वतः मधू म्हटली, मला पण तसंच झालं की दुकानामध्ये मी तुला त्याच्यामुळेच टक लावून पाहत होते. तुझ्यामध्ये एक वेगळेचपणा आहे. तू दिसतो पण खूपच देखणा, त्याच्यासोबत तू अगदीच प्रेमळपणे सगळ्याला बोलतो. असं वाटतं की तुला कायमच असंच बोलत राहावं. माझी तर खूप इच्छा आहे तुझ्यासोबत. त्यावेळेस ती अशी म्हटली. मग काय, मी हळूहळू जवळ गेलो आणि मी काय करणार, तोपर्यंत टेरेसवरचा दरवाजा वाजला आणि कोणीतरी आल्यासारखं वाटलं. आम्ही लांब झालो, मात्र त्यावेळेस कोणीच नव्हतं आलं. वाऱ्याने दरवाजा वाजला असं वाटलं. मला तर चैनच पडली नाही. मात्र थोड्या वेळासाठी मी पण थोडंसं घाबरलो होतो आणि ती पण. त्यावेळेस मी गेलो आणि दरवाजा लावला. मी तिला जवळ घेतलं आणि प्रेम करू लागलो. ती पण मला आता पूर्णपणे साथ देत होती. खरंच तू एवढी देखणी आणि सुंदर आहे, असं वाटतं की कायम तुला माझ्या मिठीत घ्यावं आणि वेगवेगळ्या प्रकारे दणके द्यावे. मी तिथेच झालो ना चालू. आम्हाला कसलंच भान राहिलं नव्हतं. आम्ही एकमेकांच्या प्रेमात चांगलंच आकंठ बुडालो होतो. हळूहळू मी तिला बसून आणि करू लागलो तिला प्रेम. माझी करण्याची पद्धत जरी निराळी आणि वेगळी असली तरी तिला त्याच्यामधून एक वेगळंच सुख भेटत होतं, हे मात्र नक्की होतं. मी जसे प्रेम करत होतो तशी मला ती पूर्णपणे साथ देत होती. त्या दिवशी त्या काकूच्या मैत्रिणीला रात्री 2 वेळा मी शांत केलं. मात्र तिथून आम्ही घरात आलो आणि घरच्यांसोबत बोलणं चालू झालं. मात्र त्या रात्री ना तिला झोप लागत होती ना मला. सकाळी ती जाणार होती, मात्र जाता जाता तिने मला नंबर दिला आणि कधी आला तर नक्की भेट होईल आपली, असं ती मला म्हटली. तर कशी वाटली तुम्हाला ही कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.